MIDC येथील कल्लाप्पाण्णा नगर येथे शिवशरणी निंबक्कादेवी यात्रा महोत्सव होणार आहे.
MIDCतील कल्लप्पन्ना नगर येथे श्री शिवशरणी निंबक्कादेवी यात्रा महोत्सव उद्या रविवार दिनांक 30 मार्चपासून सुरू होत आहे. सकाळी 6 वाजता रुद्राभिषेक, सायंकाळी अक्क महादेवी यांच्या चरित्रावर नाटकाचे सादरीकरण, तर दिनांक 31 मार्च रोजी सायंकाळी गुड्डापूर धानम्मा देवी यांच्या जीवनचरित्रावर नाटकाचे सादरीकरण होईल. 1 एप्रिल रोजी संध्याकाळी यादगिरी नरसिंह बोलू महाराज यांचं दासबोधावर प्रवचन, बुधवारी महाआरोग्य शिबिर होणार आहे. तर गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता पालखी, नंदीध्वज मिरवणूक आहे. आज पत्रकार परिषदेत उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली.
त्यांची यात्रा इथं सोलापुरात आम्ही नवलेनगर नीलमनगर येथे 5 दिवस कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. तर 30/3/2025 रोजी संध्याकाळी ठीक 7 वाजता अक्का महादेवी यांच्या चरित्रावर नाटक आयोजित केलेलं आहे. तर 31/3/2025 रोजी धानाम्मा देवी यांच्या चरित्रावर त्यांचं 1 तासाचं नाटक केलेलं आहे. तर 1 आणि 2 तारखेला बोलू महाराजांचं प्रवचन आयोजित केलेलं आहे आणि 2 तारखेला सकाळी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि 3 तारखेला संध्याकाळी 5 वाजता पालखी मिरवणूक, नंदीध्वज मिरवणूक याचं आयोजन केलेलं आहे.
यावेळी अध्यक्ष नागेश लिंबूतोटे, पदाधिकारी महेश नवले, राजू कोरे, सदाशिव नवले, अनिल माळी, सिद्धाराम माळी आदी उपस्थित होते.